असा. इथे टुरिस्ट लोक येतात रवाक वगैरे, रवाची पण इथे सोय असा. तर अशा प्रकारे इकडे संध्याकाळची आम्ही जरा फिरतो. ह्या आमच्या घराच्या बाजूकच असा. तर आता मी नमस्कार सगळ्यांका, कसे असाय? बरे असाय मा? तर आज मी खूप दिवसांनी ब्लॉग्स बनवतोय. तर आज मी तुमका माझ्या घराच्या समोर काय हाता दाखवते. म्हणजे माझ्या बाबा बाबांनी भाजी पेरली असा. तर ती असा चिटके, भेंडी, वाली आणि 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 कसली तरी, हा म्हाका आठवत नाही नाव. तर ती त्या दिवशी पेरताना मी नव्हतंय, तर मी तुमका आता ती दाखवतय. तेका आम्ही रोज पाणी वगैरे घालतो. तर ती जरा जराशी अशी वर येत दिसलेली आहे, तर मी तुमका ती दाखवतय. चला मग आपण बघूया ती भाजी. तर ह्या असा आमचा पेरूचा झाड, ह्या पण एक असा. त्याच्यानंतर ह्या अनंताचं झाड. हे आमचे असे तीन माड असत. तो असा तो पहिलो माडा, ह्यो दुसरो माड आणि ह्यो तिसरो माड. म्हणजे तीन असे आमच्याकडे नारळाची झाड आहेत. आम्ही तीन बहिणी म्हणून तीन झाड नारळाची झाडं असत. तर त्याच्यानंतर ही बघा, इथे अशी भाजी पेरलेली दिसता तुमका, बारीक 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 बारीक. तर ही अशी भाजी पेरलेली हा. तर हा पाल्याची आहे, चार पाल्याची आहे वाटतं काहीतरी. तर हे बघा, अशी लाल लाल तुमका दिसता. त्याच्यानंतर छोटे छोटे असे इलेले असत, मी अजून नाही. वाली असत, भेंडी असत, चिटकी असत आणि मुळ्याची आवडतं. तर अशी आमच्याकडे भाजी असत. तर आज सकाळी बाबांनी त्यांका पाणी घातलेलं असत. तर ह्यो असा आमचो माड, ह्यो असा आमचो दुसरो माड, ह्यो तिसरो माड. अशी असा आमची फुल बाग, फुलांची बाग, फळांची बाग. तर अशाकडे आमच्याकडे म्हणजे काजूचा पण झाड असा, काजूचा सॉरी काजूचा नाही, फणसाचा, आंब्याचा असा. आणि कापा भाततात ती काय बोलतात ती का चुरण नाही, सुरण, नीलफणस, हां नीलफणस असा. तर बघा ह्यो नीलफणस. तर ह्यो असा नीलफणस अजून बारको हा, मोठो होता हळूहळू. अशी आमची छोटीशी बाग असा. ह्या असा आमचा घर, ह्या जास्वंदीचा झाड, ह्या अनंताचा झाड आणि त्या साईडला पण अशी झाडं असत छोटी छोटी.
अशी केळ्याचं झाड असा. तर हे बघा, हेका केळीचो घड लागलेलो हा दिसता. केळ्याचो ह्यो घड असा बारको, कच्ची केळी असत. आणि त्याच्यानंतर इकडे पण एक केळ्याक घड लागलेलो हा, ह्यो बघा. आणि तेका बॉन्ड पण लागलेला हा. तर ह्या बॉन्डाची, ह्या बॉन्ड दिसता, तर ह्या बोंडाची ना भाजी केली जाता. वर पण तेका केळीचो घड असा. त्यानंतर इकडे एक असा केळीचो घड, तुमका जाऊन दाखवते. तर बघा, इथे पण असा केळीचो घड. आणि त्याच्यानंतर हे बघा, अजून एक असा केळीचो घड, ह्यो मी तुमका दाखवलंय. त्याच्यानंतर हे बघा, इकडे पण असा केळीचो घड, ह्यो बघा. आणि हेका सुद्धा छोटासा बॉन्ड हा. तर ह्या बा बोंड असा त्याची भाजी केली जाता. तर हे जे आतमध्ये असतात ना, आतमध्ये वाईट वाईट पांढरे पांढरे, तर तो वर हा माझ्या हातात गावाच नाही तर दाखवलं असतंय. आणि त्याच्यानंतर अजून एक इथे केळीचो घड असा आणि तेका पण खाली बॉन्ड हा. आणि नंतर अजून एक इथे केळीचो घड असा, हे बघा, हेका खाली बॉन्ड नाही असा. तर असे तुम्ही बघूक गेलात तर एक, दोन, ह्यो तिसरो, ह्यो चौथो आणि ह्यो पाचवो आणि तो सहावो, असे सहा केळीचे बोंड असत इकडे. बोंड नाही, सॉरी, केळी केळी लागलेली आहेत आणि ती कच्ची असत. तर त्याच्यानंतर समोर असं झोपाळे, झोपाळो असा, सिसो असा, घसरगुंडी असा. म्हणजे आमका जर कंटाळो वगैरे इलो तर आम्ही इथे अशी बसतो आणि झोपाळो वगैरे घेतो. तर तुमका तापून दाखवते मी. तर हे बघा, इकडे असे घसरगुंडी, झोपाळो, त्या साईडला सिसो, घसरगुंडी, इथे झोपाळे असत. इथे फोटो वगैरे आम्ही काढतो समोर. इथे सुद्धा फोटोसाठी वगैरे असा चांगला असा. इथे टुरिस्ट लोक येतात रवाक वगैरे, रवाची पण इथे सोय असा. तर अशा प्रकारे इकडे संध्याकाळची आम्ही जरा फिरतो. ह्या आमच्या घराच्या बाजूकच असा. तर आता मी पूल, छोटंसो हा पूल, मग त्याच्या खालून जातं असा थोडा थोडा पाणी. म्हणजे पाऊस वगैरे इल्याच्या नंतर ना इथे खूप पाणी येतं, त्याच्यामुळे ह्यो साकव म्हणतात, पूल पण बोलतात, साकव पण बोलतात. तर छोटंसं बांधलेलो हा, त्या साईडला पण पाणी असा. पाऊस इल्याच्या नंतर पूर्ण इथे सगळा भरलेला असा. आता पाऊस नसल्यामुळे एवढा पाणी नाही. आणि ह्याच्यात मासे पण असतात, पण आता ह्याच्यात मासे वगैरे नाही असत. तर तुम्ही बघू शकता, इथे मस्त वारं सुटलेलो हा आणि असा एकदम थंड वाटता. आणि खंयचो तरी एक असो कावळो पण ओरडता, तो बघा दिसता ना. पक्षी असत त्यांचो थव पण असे घराकडे जातात, कारण आता संध्याकाळ झालेली आहे, पाच वाजलेले आहेत. तर हे बघा, एक पक्षी असो जात असा.
त्याच्यानंतर ह्यो एक कुत्रो आमच्या घराकडून येत असा, ह्यो फिरतच असता. शेरू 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 शेरू, आम्ही तेका शेरू शेरू हाक मारतो, पण तो असंच संध्याकाळचो रोज संध्याकाळचो असता, ह्या साईडला फिरत असता तो. तर ह्या आमच्या असं घराच्या बाजूकच असा. तर आता मी घसरगुंडीवर सॉरी तर मी आता झोपाळ्यावरती बसतोय. हे बघा, तर मी आता झोपाळ्यावर बसान झोपाळ्यावर बसून जरा झोकू घेतोय. इथे मस्त पक्ष्यांचा आवाज येता, छोटे छोटे पक्षी, कारण आता संध्याकाळ जातात तस तसे पक्षी आपल्या घरात जातात, तर तसं पक्ष्यांचो थवो पण असं दिसता. तर इकडे असं शांत असा, म्हणजे आमचा घरच एक असा बाजूक आणि इथे बाजूक लोकांका रवण्यासाठी बनवलेला असा आमच्या समोरच्यांनी. तर इथे एकदम असं शांत वातावरण, म्हणजे <clears throat> कोण हा वगैरे असं काय वाटायचं पण नाही. व्हिडिओ आवडलो असतात तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.